महावीर मध्ये कारगिल विजय दिवस निमित्त शहीद जवानांना अभिवादन. कोल्हापूर, 26 जुलै सर्व देशभर कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. 1999 साली झालेले भारत पाकिस्तान यांच्यातील कारगिल युद्ध याच दिवशी भारताने जिंकले, जे ऑपरेशन विजय या नावाने ओळखले जाते. कारगिल विजय दिवस निमित्त आज महावीर महाविद्यालयाच्या NCC विभागामार्फत कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या वीर जवानांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी कारगिल युद्धामध्ये लढलेले सुभेदार मेजर BM Naik यांच्या हस्ते शहीद स्मारकास पुष्पांजली अर्पण करण्यात आली. सुभेदार मेजर BM Naik यांनी यावेळी कारगिल युद्धातील चित्तथरारक अनुभव NCC छात्रांना सांगितले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर महादेव शिंदे यांनीही शहीद स्मारकास पुष्पांजली अर्पण केली. कारगिल विजय दिवस ही भारतीय सैन्याची शौर्यगाथा आहे. यातून तरुणांना आजन्म प्रेरणा मिळत राहील, असे प्रतिपादन सुभेदार मेजर BM Naik यांनी यावेळी केले. कारगिल विजय दिनाच्या या उपक्रमाचे आयोजन कॅप्टन उमेश वांगदरे व कॅप्टन डॉक्टर सुजाता पाटील यांनी केले. त्यांना संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट के. ए. कापसे, सचिव मोहन गरगटे, कर्नल विक्रम नलावडे, लेफ्टनंट कर्नल अमित कुमार, संस्थेचे संचालक ॲडव्होकेट अभिजित कापसे, प्रभारी प्राचार्य डॉक्टर गोमटेश्वर पाटील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळाले. यावेळी महावीर महाविद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, NCC छात्र व माजी विद्यार्थी संघ सदस्य व SP9 Marathi माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील यावेळी उपस्थित होते.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.